नमस्कार, स्वागत आहे आपल्या टी ई मोटिवेशनवर. कधी तुम्ही लक्ष दिलं आहे का, काही लोक तुमच्याशी कितीही चांगलं वागा तरीही सतत टोमणे मारतात, कधी कमी लेखतात आणि संधी मिळाली की अपमान करतात. अशा लोकांशी भांडून काहीच मिळत नाही, उलट आपलीच ऊर्जा वाया जाते. पण एक गोष्ट नक्की आहे, योग्य पद्धत वापरली तर अशा लोकांना आवाज न चढवता, भांडण न करता अगदी सुतासारखं सरळ करता येतं. आज आपण बघणार आहोत दहा उलटे नियम, म्हणजे जे सर्वजण करतात त्याचा उलट वागायचं आणि तिथेच तुमची खरी ताकद दिसते. नियम एक, लगेच उत्तर देऊ नका. अपमान झाला की पहिली प्रतिक्रिया काय असते? लगेच उत्तर द्यायचं. पण इथेच लोक चुकतात. जेव्हा तुम्ही शांत राहता तेव्हा समोरचा व्यक्ती गोंधळतो. त्याला वाटतं हा काहीच प्रतिक्रिया देऊ शकत नाही, म्हणजे माझा प्रभाव पडत नाही. तुमची शांतता हीच त्याच्यासाठी सर्वात मोठी शिक्षा असते. नियम दोन, स्वतःची किंमत स्वतः वाढवा. ज्याची किंमत लोकांना दिसते त्याचा अपमान करायला लोक दहा वेळा विचार करतात. तुमचं काम, तुमची प्रगती, तुमचा आत्मविश्वास हेच तुमचं उत्तर असलं पाहिजे. बोलून नाही तर परिणाम दाखवून लोकांना शांत करा. नियम तीन, प्रत्येक टोमण्याला मनावर घेऊ नका. जगात दोन प्रकारचे लोक असतात, काही प्रेरणा देतात आणि काही टोमणे मारतात. टोमणे मारणाऱ्यांचं कामच ते असतं. जर तुम्ही प्रत्येक गोष्ट मनावर घेत बसलात तर तुमची प्रगती थांबेल. लक्षात ठेवा, जे लोक स्वतः करू शकत नाहीत तेच इतरांना खाली खेचण्याचा प्रयत्न करतात. व्हिडिओ इथेच स्किप करू नका, कारण शेवटचा मुद्दा म्हणजे खूप महत्त्वाचा आहे. त्यामुळे तुमचं आयुष्य देखील बदलू शकतं. नियम चार, हसून उत्तर द्या. कधीकधी फक्त एक स्मित हे हजार शब्दांपेक्षा मोठं उत्तर असतं. जेव्हा समोरचा व्यक्ती अपमान करतो आणि तुम्ही शांतपणे हसता तेव्हा त्याला समजतं की त्याचे शब्द तुमच्यावर परिणाम करत नाहीत. हाच त्याचा पराभव असतो. नियम पाच, स्वतःला सिद्ध करण्याची घाई करू नका. लोक काय म्हणतात याचं स्पष्टीकरण देत बसलात तर तुमची किंमत कमी होते. ज्यांना तुमची किंमत माहीत आहे त्यांना स्पष्टीकरण देण्याची गरज नसते आणि ज्यांना माहीत नाही त्यांना कितीही सांगितलं तरी फरक पडत नाही. म्हणून तुमचं काम शांतपणे करत राहा. नियम सहा, अंतर ठेवा. सतत नकारात्मक बोलणाऱ्या लोकांपासून थोडं अंतर ठेवणं ही कमजोरी नाही तर शहाणपण आहे. जिथे तुमचा सन्मान होत नाही तिथे वारंवार जाण्याची गरज नसते. तुमची ऊर्जा योग्य लोकांसाठी वापरा. नियम सात, स्वतःवर काम करा. सर्वात मोठं उत्तर म्हणजे स्वतःची प्रगती. जेव्हा तुम्ही सतत शिकत राहता, मेहनत करता आणि पुढे जात राहता तेव्हा अपमान करणारे लोक आपोआप शांत होतात, कारण त्यांना दिसतं की तुम्ही त्यांच्या शब्दावर नाही तर तुमच्या ध्येयावर लक्ष देत आहात. व्हिडिओ इथपर्यंत आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कारण तुमच्या लाईकने आम्हाला मोटिवेशन मिळतं. नियम आठ, शब्दांनी नाही वागण्याने उत्तर द्या.
मोठमोठ्या बोलण्यापेक्षा शांतपणे केलेली कृती जास्त प्रभावी असते. लोकांना तुमचं उत्तर ऐकायचं नसतं, त्यांना तुमचा परिणाम बघायचा असतो. म्हणून तुमचं उत्तर तुमच्या कामातून दिलं पाहिजे. नियम नऊ, स्वतःचा सन्मान स्वतः ठरवा. लोक तुम्हाला किती सन्मान देतील हे आधी तुम्ही स्वतःला किती सन्मान देता यावर ठरतं. जर तुम्ही स्वतःला कमी समजत असाल तर लोकही तसंच वागतील. पण जेव्हा तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवता तेव्हा लोकांचा दृष्टिकोन बदलतो. नियम दहा, शांत राहून मजबूत बना. खरा माणूस माणूस नसतो जो मोठ्याने ओरडतो. खरा मजबूत माणूस तो असतो जो शांत राहून स्वतःची किंमत वाढवतो. शांत राहणं म्हणजे कमजोरी नाही, ती सर्वात मोठी ताकद असते. लक्षात ठेवा, अपमान करणाऱ्याला हरवण्यासाठी त्याच्याशी भांडायची गरज नसते. फक्त स्वतःला इतकं मजबूत बनवा की त्याचे शब्द तुमच्यापर्यंत पोचणारच नाहीत. जेव्हा तुमची प्रगती मोठी होते तेव्हा टोमणे आपोआप थांबतात. त्यामुळे आजपासून ठरवा, कुणाच्या शब्दांनी नाही तर तुमच्या मेहनतीने तुमची ओळख बनवा. आणि जे तुम्हाला कमी समजतात त्यांना वेळच सगळ्यात मोठं उत्तर देईल. कारण शेवटी शांत राहणारा माणूस हरत नाही, तो योग्य वेळी येईपर्यंत जिंकण्याची तयारी करत असतो. व्हिडिओ इथे स्किप करू नका, कारण आणखी पुढचे नियम महत्त्वाचे आहे. जीवनात प्रत्येकाला कधी ना कधी अशा लोकांचा सामना करावाच लागतो जे सतत टोमणे मारतात, अपमान करतात आणि आपल्याला कमी दाखवण्याचा प्रयत्न करतात. अनेक लोक अशा वेळी रागाने प्रतिक्रिया देतात, भांडतात आणि नंतर स्वतःलाच पश्चाताप होतो. पण खरे शहाणे लोक वेगळा मार्ग निवडतात. ते भांडत नाही, आवाज चढवत नाही, ते फक्त काही उलटे नियम वापरतात आणि समोरचा व्यक्ती आपोआप शांत होतो. सन्मान स्वतः ठरवा. लोक तुमच्याशी कसे वागतात हे मोठ्या प्रमाणात तुम्ही स्वतःला किती सन्मान देता यावर ठरतं. जर तुम्ही स्वतःला कमी समजत असाल, सतत लोकांना खुश करण्याचा प्रयत्न करत असाल तर लोक तुम्हाला हलक्यात घेऊ लागतात. पण जेव्हा तुम्ही स्वतःच्या वेळेची, मेहनतीची आणि व्यक्तिमत्वाची किंमत ठेवता तेव्हा लोकही तुमच्याकडे वेगळ्या नजरेने पाहू लागतात. नियम बारा, अनावश्यक वाद टाळा. प्रत्येक वेळी जिंकण्याची वाद घालणं आवश्यक नसतं. काही वाद जिंकूनही माणूस हरतो, कारण त्यात वेळ आणि मानसिक ऊर्जा वाया जाते. शहाणे लोक ठरवतात, हा वाद माझ्या ध्येयासाठी महत्त्वाचा आहे का? जर नाही तर ते शांतपणे त्या परिस्थितीतून बाहेर पडतात. हीच खरी स्मार्टनेस असते. तेरा, कमी बोला, जास्त करा. ज्यांचे काम मोठे असते त्यांना स्वतःबद्दल जास्त बोलण्याची गरज नसते. सतत स्वतःचं कौतुक करणाऱ्या लोकांपेक्षा शांतपणे काम करणारे लोक जास्त प्रभावी असतात. त्यामुळे लोकांना उत्तर देण्यासाठी शब्द वापरण्यापेक्षा तुमचं काम वापरा. तुमची प्रगती दिसू लागली की अपमान करणाऱ्याचे शब्द आपोआप थांबतात.
नियम चौदा, भावनांवर नियंत्रण ठेवा. अपमान करणाऱ्या लोकांचा सर्वात मोठा उद्देश असतो तुमची भावना भडकवणे. जेव्हा तुम्ही रागावता तेव्हा त्यांना वाटतं की ते जिंकले, पण जेव्हा तुम्ही शांत राहता, संयम ठेवता, तेव्हा त्यांची योजना फसते. भावना नियंत्रणात ठेवणारा माणूस कोणत्याही परिस्थितीत मजबूत राहतो. नियम पंधरा, योग्य लोकांची साथ निवडा. आपल्या आसपासचे लोक आपल्यावर मोठा प्रभाव टाकतात. जर सतत नकारात्मक लोकांच्या सहवासात राहिलात तर त्यांचा परिणाम तुमच्या विचारांवर होतो. म्हणून ज्या लोकांची तुमची प्रगती बघायची आहे, ज्या लोकांकडून प्रेरणा मिळते, अशा लोकांशी जास्त वेळ घाला. योग्य संगत ही अपमान करणाऱ्यावरचं सर्वात मोठं उत्तर असते. नियम सोळा, स्वतःची प्रगती सर्वात मोठं प्रत्युत्तर आहे. लोकांना शब्दांपेक्षा परिणाम जास्त दिसतात. आज कोणी तुम्हाला कमी समजत असेल तर त्यांना शब्दांनी नाही तर तुमच्या यशाने उत्तर द्या. जेव्हा लोक तुमची प्रगती स्पष्ट दिसते तेव्हा त्याच लोकांची वागणूक बदलते. व्हिडिओ इथे स्किप करू नका, कारण नंतरचा मुद्दा तुमचं आयुष्य बदलू शकतो. नियम सतरा, प्रत्येकाला खुश ठेवण्याचा प्रयत्न सोडा. जगात असा एकही माणूस नाही ज्याला सगळेच लोक आवडतात. म्हणून प्रत्येकाला खुश करण्याचा प्रयत्न करणं म्हणजे स्वतःलाच थकवणं असतं. काही लोकांना तुम्ही काहीही केलं तरी ते टीका करणारच. त्यामुळे स्वतःच्या मूल्यांनुसार. नियम अठरा, संयम हीच खरी ताकद आहे. संयम ठेवणं सोपं नसतं, पण ज्यांच्याकडे संयम असतो तोच मोठं यश मिळवतो. अपमानाच्या क्षणी शांत राहणं आणि योग्य वेळ येईपर्यंत वाट पाहणं हीच मानसिक ताकद असते. संयमामुळे तुमचे निर्णय योग्य होतात आणि परिणामही मोठे मिळतात. नियम एकोणवीस, स्वतःला सतत सुधारत राहा. अपमान करणाऱ्यांना शांत करण्यासाठी सर्वात प्रभावी मार्ग म्हणजे स्वतःला सतत सुधारत राहणं. नवीन कौशल्य, नवीन ज्ञान आणि नवीन अनुभव हे तुमचं व्यक्तिमत्व इतकं मजबूत करतात की लोकांची टीका तुमच्यावर परिणाम करत नाहीत. नियम वीस, वेळ सर्वात मोठा न्यायाधीश आहे. आज कोणी तुमचा अपमान करत असेल तर त्याच लगेच उत्तर देण्याची गरज नाही. वेळ सर्व काही बदलतो. आज जे लोक तुम्हाला कमी समजतात तेच उद्या तुमचं यश उदाहरण देतात. म्हणून शांतपणे काम करत राहा आणि वेळेला तुमच्यासाठी बोलू द्या. आवडला असेल तर नक्की लाईक करा. अशाच दमदार आणि वास्तववादी मोटिवेशन व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे पुढचा कोणताही व्हिडिओ तुम्ही मिस होणार नाही. आणि कमेंटमध्ये स्ट्रॉंग असं नक्की लिहा.